महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त अश्विनी जोशी मॅडमना माझी विनंती आहे की असा निर्घृण प्रकार होऊ नये म्हणून कार्यकारी अधिकारी दिलीप अहिरे, येवले आणि येल्ले यांना लगेचच्या लगेच आणि वॉर्ड ऑफिसर शरद उगाडे यांना बडतर्फ करण्यात यावे. असा निर्घृण प्रकार वेगवेगळ्या इमारतीमध्ये यांनी परवानगी देतात आणि 3-3 महिन्यांना नोटीस देऊन पण कारवाई करत नाहीत. यांच्यावरती कारवाई व्हावी. अश्विनी जोशी मॅडम, माझी कळकळीची विनंती आहे. मी 17 महिन्यापासून यांच्यासाठी आंदोलन आणि उपोषण करतोय. असाच प्रकार 1.5 वर्षापासून मी तक्रार अर्ज देतोय. सिम्प्लेक्स बिल्डिंग ही कमीत कमी 85 पासून वर्षापासून जुनी असून तेथे पण हे लोक नोटीस देतात, परंतु कारवाई करत नाहीत. फक्त नोटीस देऊन ठेवलेले 1.5-1.5 वर्षापासून, कारवाई बिलकुल नाही. ती पडली किंवा ढासळली याला जबाबदार कोण आहे?
बाकीचे बाजूला. अरे आतमध्ये कोण आहे का बघा त्या साईडला? ये उधर से निकाल, अंदर से निकाल, अंदर से. अरे काट तोड़ो, तोड़ो. अरे वो तोड़ो, निकाल. अरे वो तोड़, तोड़.